Solapur शहर मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणूक मार्गावरील रस्ते, लाईट, स्वच्छता, विसर्जन कुंडावर गणेश मूर्तीचे विसर्जन सुलभतेने व्हावे यासाठी सोलापूर महानगरपालिकेने योग्य नियोजन केले असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. सावरकर मैदान येथील वसंत पैलवान रसपानगृह येथे सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या विश्वस्तांनी उत्सव काळात महानगरपालिकेने सोलापूर शहरातील रस्ते, दिवाबत्ती, स्वच्छता, विसर्जन कुंड, गणपती घाटाची स्वच्छता अशा अनेक प्रकारच्या समस्येबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विश्वस्तांनी केलेल्या सर्व सूचनांचे तंतोतंत पालन करणार असल्याची ग्वाही विश्वस्तांना दिली. सदर प्रसंगी उत्सवाध्यक्ष Somnath Mendke, trustee Sunil Rasale, Das Shelke, trustee Sanjay Shinde, trustee Gaurav Jakkapure, trustee Vishnu Mudhalkar, Nandkumar Upadhyay, Chakrapani Gajjam यांची उपस्थिती होती. पार्श्वभूमीवर महापालिकेने काय काय तयारी केलेली आहे?
अ, महापालिकेच्या माध्यमातून जो आता येणारा जो गणेशोत्सव आहे त्यामध्ये बुधवारी गणेशाचं आगमन होत आहे आणि या आगमनाच्या अनुषंगाने सर्व सोलापूर शहरातील सार्वजनिक मंडळांच्या समवेत महापालिकेने बैठक घेतलेली आहे. त्यांच्या काय अडचणी हे समजून घेतलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वप्रथम मागणी आली की शहरातील असलेल्या रस्त्यांची दुरुस्तीचा बाब आहे. तर दुरुस्तीच्या कामाचं नियोजन पावसाळ्याचा विचार करता त्या पद्धतीचं टेक्नॉलॉजी अडॉप्ट करून महापालिकेनं दुरुस्तीच्या कामाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर गणपती विसर्जन मार्गावरील असलेल्या विद्युत तारा असतील, झाडाच्या फांद्या असतील, त्यानंतर त्या रस्त्यावर असलेल्या ड्रेनेजच्या लाईन असतील, त्या सर्व स्वच्छ करणे, आव-, आवश्यक त्या बाबी पूर्ण करणे याचे नियोजन केलेलं आहे. तसेच गणपती विसर्जनाच्या अनुषंगाने सुद्धा ज्या ज्या ठिकाणी विसर्जनचे कुंड आहे त्या कुंडाची आवश्यक ती सर्व व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून केली आहे. त्या कुंडाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असेल, त्यानंतर अंगरक्षक असेल, विद्युत व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल, गणपतींना पूजन करण्यासाठी जी मागणी मध्यवर्तीच्या माध्यमातून महापालिकेला करण्यात आलेली आहे त्या सर्व मागणीची पूर्तता या गणेशोत्सवाच्या काळात आणि विसर्जनाच्या काळात महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण केली जाणार आहे. साधारण सोलापूर शहरामध्ये गणपती विसर्जनाच्या अनुषंगाने जी संकलन केंद्र आहे ती संकलन संकलन केंद्र जवळपास एकोणसत्तर संकलन केंद्र आहेत ती शहरामध्ये ती विखुरलेली आहेत. आणि त्याचबरोबर विसर्जन कुंड जी आहे ती टोटल अकरा विसर्जन कुंड आहेत की ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडसुद्धा महापालिकेनं यावेळी विकसित केलेलं आहे आणि काही नैसर्गिक विसर्जन कुंड आहेत त्या ठिकाणी मात्र यथायोग्य व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून केली, जेणेकरून आपल्याला हा गणेशोत्सव अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने पार पाडण्याची मदत होणार आहे.